नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सोलापूर जिल्ह्यामधील बार्शी विधानसभा मतदारसंघाबद्दल थोडक्यात राजकीय विश्लेषण. मित्रांनो, हा विधानसभा मतदारसंघ सर सध्या चर्चेला राहत आहे. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे मनोज जरांगे विरुद्ध राजेंद्र राऊत हा वाद. मित्रांनो, राजेंद्र राऊत हे बार्शी विधानसभा मतदारसंघाचे सध्याचे भारतीय जनता पुरस्कृत नेते आहेत आणि त्या ठिकाणी प्रतिनिधित्व करत आहेत. परंतु फक्त तीन हजार त्र्याहत्तर मतांनी निवडून येणारे राजेंद्र राऊत यांनी मनोज जरांगे पाटील तसेच मराठा समाजाला अंगावर घेण्याचं कारण काय, त्याबद्दल आपण थोडक्यात राजकीय विश्लेषण पाहणार आहोत. मित्रांनो, मी ज्योतिबा आणि आपण पाहतात appa twenty four Maharashtra. मित्रांनो, राजेंद्र राऊत यांचं प्रश्नाचं उत्तर मनोज जरांगे पाटील यांनी दिलेले नाहीये, परंतु मनोज जरांगे पाटील यांचं आव्हान आहे की तुमच्याच विधानसभा मतदारसंघामध्ये येऊन, म्हणजे बार्शी विधानसभा मतदारसंघामध्ये येऊन तुमच्या सर्व प्रश्नाचे उत्तर आम्ही देऊ. मित्रांनो, मूळचा वाद काय आहे तर राजेंद्र राऊत यांचं म्हणणं असे आहे की मनोज जरांगे पाटील यांनी फक्त देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट करू नये किंवा महायुतीच्या नेत्यांना टार्गेट करू नये. त्यांनी महाविकास आघाडीचे शरदचंद्रजी पवार साहेब असेल, उद्धव ठाकरे साहेब असतील किंवा नाना पटोले असेल, या सर्वांकडून लेखी लिहून आणा की ओबीसी मधूनच मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे. त्यानंतर मी सुद्धा एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस आणि अजितदादांकडून लेखी लिहून आणतो की मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण दिलं पाहिजे. मित्रांनो, हा वाद आहे मित्रांनो, कारण मनोज जरांगे पाटील फक्त देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट करतात. त्यामुळे एक महा महाराष्ट्रामध्ये प्रत्येक राजकीय नेते मंडळी, महायुतीचे नेते असतील किंवा भारतीय जनता पक्षाचे मराठा आमदार आहेत, ते मराठा आमदार सुद्धा मनोज जरांगे पाटील यांना आव्हान देत आहेत की तुम्ही फक्त देवेंद्र फडणवीस यांनाच टार्गेट का करता? हो, साहजिकच आहे मित्रांनो, कारण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच अजितदादा आहेत. परंतु मनोज जरांगे पाटील यांचा रोष हा देवेंद्र फडणवीस आहे. त्याचं कारण पण आजपर्यंत समजलेलं नाही मित्रांनो. मित्रांनो, असो, हे राजकारण असू शकतं, परंतु तीन हजार मतांनी निवडून येणारे राजेंद्र राऊत यांनी का पण मनोज जरांगे पाटील यांना अंगावर घेतला असेल? कारण अशी बी शक्यता असू शकते, प्रवीण दरेकर असतील किंवा राजेंद्र राऊत असतील किंवा अनेक छोटे मोठे आमदार असतील जे देवेंद्र फडणवीस यांच्या जवळचे आहेत आणि देवेंद्र फडणवीस यांनीच आमदार केले, मित्रांनो, त्यामुळेच ते मनोज जरांगे पाटील यांच्यावर तुटून पडतात. परंतु मनोज जरांगे पाटील यांचं आजचं जर वक्तव्य जर पाहिलं गेलं तर त्यांचं म्हणणं असं होतं की भारतीय जनता पक्षातील जास्तीत जास्त मराठा आमदार हे आमच्या बाजूने आहेत, परंतु थोडेच असे मोजके नेते हे देवेंद्र फडणवीस यांच्या बाजूने आहेत. म्हणजेच याचा अर्थ काय, भारतीय जनता पक्षामध्येच देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट केलं जात आहे, सत्य आहे मित्रांनो. परंतु हा इतिहास झाला. परंतु जर बार्शी विधानसभा मतदारसंघाची जर राजकीय जर पार्श्वभूमी जर पाहिली गेली, एकोणीसशे पंच्याऐंशी ते पंच्याऐंशी ते एकोणीसशे नव्याण्णव पर्यंत त्या विधानसभा मतदारसंघाचे नेतृत्व करत होते ते म्हणजे रामभाऊ ज्ञानबा मोजे. त्यानंतर दोन हजार चार एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार नऊ पर्यंत त्या ठिकाणी नेतृत्व करणारे चंद्रकांत चंद्रकांत असतील. त्यानंतर दोन हजार नऊ पासून दोन हजार एकोणीस पर्यंत नेतृत्व करणारे दिलीप सोपल असतील. त्यानंतर अपक्ष उमेदवार असणारे राजेंद्र राऊत त्या ठिकाणी नेतृत्व करत आहे. मित्रांनो, हा इतिहास झाला. बार्शी विधानसभा मतदारसंघ जर पक्षनिसार पाहायला गेला तर जास्त करून काँग्रेसचे उमेदवार त्या ठिकाणी निवडून आलेले दिसतात मित्रांनो. मित्रांनो, दोन हजार चौदा साली सर्व पक्ष स्वतंत्र लढले गेले, त्यामुळे दिलीप दिलीप सोपल हे त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसकडून निवडले गेले आणि त्यांच्या विरुद्ध असणारे शिवसेनेचे नेते म्हणजे राजेंद्र राऊत त्या ठिकाणी दोन नंबरला फेकले गेले. परंतु काटेकी टक्कर होत होती मित्रांनो. त्यानंतर दोन हजार एकोणीस साली राष्ट्रवादी काँग्रेसकडून शिवसेनेमध्ये आलेले दिलीप सोपल यांना तिकीट दिले गेले, त्यामुळे राजेंद्र राऊत हे बाहेर फेकले गेले आणि राजेंद्र राऊत यांनी अपक्ष निवडणूक लढवली आणि त्या ठिकाणी तीन हजार जवळपास तीन हजार त्र्याहत्तर मतांनी विजय प्राप्त केला. मित्रांनो, हा राजकीय जर इतिहास जर पाहिला गेला तर बार्शी विधानसभा मतदारसंघ म्हणजे एखाद्या उमेदवाराचा बालेकिल्ला हा समजला जात नाही मित्रांनो. कारण तीन किंवा दहा हजार मतांनी निवडून येणारे उमेदवार मनोज जरांगे पाटील कधी पण पाडू शकतात. त्याचं कारण म्हणजे मराठा समाजाचे एक गट्टा मतदान मित्रांनो. परंतु सामाजिक पार्श्वभूमी जर पाहिली गेली तर मराठा समाज असेल, ओबीसी असेल, धनगर असेल, मुस्लिम असेल, लिंगायत असेल, दलित असेल, हे समाज सुद्धा बार्शी विधानसभा मतदारसंघामध्ये जास्त प्रमाणामध्ये आहेत मित्रांनो.
राजेंद्र राऊत यांनी मनोज जरांगे पाटील यांना अंगावर घेण्याचं दुसरे कारण असू शकतं, ते म्हणजे जर मनोज जरांगे पाटील यांच्यावर टीका केली तर ओबीसी समाज सुद्धा आपल्या पाठीमागे येऊ शकतो अशी जी शक्यता वर्तवली जात आहे, त्यामुळेच मनोज मनोज जरांगे पाटील यांच्यावर टीका करण्याचं धाडस राजेंद्र राऊत दिसत आहे मित्रांनो. दुसरी शक्यता अशी आहे मित्रांनो, जर पडलं तर पडलं, जास्त मताने निवडून आलेले आले नसल्यामुळे पडलं तर चालेल, परंतु देवेंद्र फडणवीस यांना पाठिंबा द्यायचा आणि मराठा समाजामध्ये फूट पाडायचं हा जो प्रयत्न राजेंद्र राऊत हे करत आहेत असा आरोप मनोज जरांगे पाटील यांचे कार्यकर्ते करत आहेत मित्रांनो. परंतु एकंदरीत जर पाहिलं गेलं तर दोन्ही जर बाजू जर समजून घेतल्या गेल्या तर राजेंद्र राऊत यांचं म्हणणं सुद्धा काही प्रमाणामध्ये बरोबर आहे मित्रांनो. कारण मनोज जरांगे पाटील यांच्यामुळे ई डब्ल्यू एस आरक्षण गेलं असा आरोप राजेंद्र राऊत करत आहेत. मित्रांनो, जर एस सी बी सी आरक्षण जर सुप्रीम कोर्टामध्ये रद्द झालं तर ई डब्ल्यू एस सुद्धा मराठा समाजाचं आरक्षण गेलेलं आहे. त्यामुळे तेव्हा परिस्थिती काय निर्माण होऊ शकते हे राजेंद्र राऊत किंवा मराठा समाजा समाजातील सुज्ञ मंडळींना सुद्धा माहीत आहे मित्रांनो. त्यामुळे भारतीय जनता पक्षाचे नेते मंडळी असा आरोप करत आहेत की ई डब्ल्यू एस आरक्षण फक्त मनोज जरांगे पाटील यांच्यामुळे गेले मित्रांनो. आता जर पोलीस भरतीची जर निकाल जर पाहायला गेला तर ओबीसी समाज असेल, एन टी समाज असेल, मराठा असेल, एस सी बी सी समाज असेल, यांचं मेरिट जवळपास चव्वेचाळीस ते पंचेचाळीस आहे मित्रांनो. परंतु ई डब्ल्यू एसचं मेरिट फक्त बत्तीस मार्काचं आहे मित्रांनो. जवळपास दहा मार्काचं लीड किंवा दहा मार्काचा फरक मित्रांनो ई डब्ल्यू एस मध्ये पडलेला आहे. याचाच अर्थ काय, मनोज जरांगे पाटील यांचा आरोप असा आहे की देवेंद्र फडणवीस यांनीच ई डब्ल्यू एस आरक्षण रद्द केलं. मित्रांनो, ई डब्ल्यू एसचा फायदा जास्तीत जास्त मराठा समाजाला होत होता, परंतु मराठा समाजाच्या मुलांचं असं सुद्धा म्हणणं असू शकतं मित्रांनो की आम्हाला एस सी बी सी स्वतंत्र दहा टक्के आरक्षण मिळालेलं आहे आणि आम्ही ओपनच्या जागासुद्धा आम्ही त्या ठिकाणी भरू शकतो, म्हणजे जास्तीत जास्त फायदा एस सी बी सीमधून झालेला आहे असे ओबीसी म्हणजे मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. परंतु एकंदरीत जर एस सी बी सी जर आरक्षण जर रद्द झालं तर मित्रांनो खरंच महाराष्ट्रामध्ये नासक्ती होऊ शकते आणि मराठा समाजाच्या उमेदवाराचं जास्तीत जास्त नुकसान होऊ शकते मित्रांनो. मित्रांनो, त्याबद्दल तुम्हाला काय वाटते, खरंच राजेंद्र राऊत विरुद्ध दिलीप सोपल हे जर बार्शी विधानसभा निवडणुकीमध्ये समोरासमोर असतील तर कोणता उमेदवार निवडून येऊ शकतो, त्याबद्दल पण आपलं मत व्यक्त करा. जर आपलं जर चॅनल आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.